पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. शिंदे समितीच्या वतीनं शोधण्यात आलेल्या कुणबी नोंदींवर Chhagan Bhujbal आंनी आता जाहीर सभेत संशय व्यक्त केला. त्यामुळे आता Mahayuti सरकारमधीलच मंत्री, आमदार आणि खासदार भुजबळ यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. तर सरकारच्या निर्णयावरच मंत्रीच टीका करत असल्यानं मतदारसंघामध्ये नागरिकांच्या तीव्र नाराजीला आमदारांना सामोरं जावं लागत असल्याची सूत्रांची माहिती आहे. राज्यभरात आतापर्यंत 54,81,000 कुणबीचे पुरावे न्यायमूर्ती शिंदे समितीच्या हाती लागलेले आहेत.
जर पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या नोंदी रेकॉर्डवर जर सापडल्या तर त्याला भुजबळाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही आणि ज्याचा कोणाचा तो अधिकार आहे तो नाकारले जाण्याचं काही कारण नाही, नाकारू नये. नोंदी असतील त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे असं आमचं मत आहे.
कोण काय बोलतंय आणि काय नाही बोलत याच्यापेक्षा जे आपल्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि द्यायची सुरुवात केलेली आहे, <clears throat> ज्या नोंदी सापडत आहेत त्या त्याप्रमाणे ते दाखले दिले जात आहेत. आता ते दाखले दिले जात आहेत, ते रितसर दिले जात आहेत, त्यामध्ये कुठेही असे चुकीचं असं वाटत नाही कोणालाही. परंतु आता काही लोकांना मुद्दामच त्याच्यामध्ये काय राजकारण करायचं आहे किंवा जे काय चांगलं होत चाललेलं आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करायचा आहे हे आम्ही सांगू शकत नाही.